नमस्कार मी हेमंत देसाई हेमंत देसाई ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत अखेर घोषणा झाली एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा झाली पंधरा जानेवारीला मतदान आहे आणि दुसऱ्या दिवशी मतमोजणी आहे या सगळ्या निवडणुकांमध्ये मी महत्त्वाच्या निवडणुकांमध्ये पुण्याचा समावेश आहे बाकी सगळ्या नाशिक आहे वेगवेगळ्या महानगरपालिका आहे पण सगळ्यांचं लक्ष आहे सगळ्या देशाचं लक्ष आहे ते मुंबई महानगरपालिका कारण मुंबई महानगरपालिका म्हणजे एका छोट्या राज्याचं जेवढं बजेट असतं तेवढं बजेट मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्राचं बजेट आहे मुंबई ही देशाची व्यापारी आणि आर्थिक राजधानी आहे मुंबई हे बंदर आहे आणि इथे विशेषतः वित्तीय क्षेत्रातल्या कंपन्या स्टॉक मार्केट नॅशनल स्टॉक एक्सचेंज अशा अनेक आर्थिक संस्था रिझर्व्ह बँकेचं मध्यवर्ती कार्यालय अशा अनेक संस्था इथे आहेत म्हणून मुंबईचं महत्त्व आहे आणि मुंबईवरती आपलं वर्चस्व असावं अशी सगळ्या सत्ता विशेषतः सत्ताधाऱ्यांची इच्छा असते राजकारण्यांची इच्छा असते पण यावेळीच्या निवडणुकीचं महत्त्व असं आहे की कुठल्याही परिस्थितीत मुंबईवरती राज्य करायचं ही भारतीय जनता पक्षाची आकांक्षा आहे यापूर्वी ज्या निवडणुका झाल्या त्या दोन हजार सतरा साली झाल्या दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि त्यांनी निकराने लढाई लढली ते युती होती म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची एकसंधा होती आणि भाजपची तरी यांनी या निवडणुका स्वतंत्रपणे लढल्या आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी केंद्रात त्यांची सत्ता नसताना देखील बाळासाहेब ठाकरे नसताना देखील जिद्दीने लढवल्या आणि विजय मिळवला हो। आणि त्यावेळी त्यांच्या निवडणुकीचं सूत्र होतं प्रचाराचं करून दाखवलं आणि त्यांनी ज्या ज्या गोष्टी क केल्या होत्या त्या लोकांपुढे मांडल्या भारतीय जनता पक्षाचं म्हणणं असतं की विकास फक्त आम्ही करतो बाकीचे लोक जो विकास झाला आहे त्याच्यावर माती टाकण्याचं काम करतात पण उद्धव ठाकरे यांनी जी काही विकासाची कामं करून दाखवली किंवा केली त्याच आधारे मतं मागितली ना त्यावेळी भा उद्धव ठाकरेंकडे दुसरं सांगायला काय होतं उद्धव ठाकरे राम मंदिरासाठी मतं मागत नव्हते उद्धव ठाकरे इकडनं मुसलमानांना हाकुलून द्यावं या आधारावरती मतं मागत नव्हते त्यांनी विकासाच्या कामांवरतीच मतं मिळवली मग उद्धव ठाकरेंना जर विजय मिळाला असेल ते इथलेच लोक होते मराठी लोकं होते अमराठी लोकं होते सगळ्यांनी त्यांना मतं दिली मग मत त्या मतांचा आदर करायचा नाही भारतीय जनता पक्ष म्हणतात की उद्धव ठाकरे यांची शिवसेना भ्रष्ट आहे आणि मग त्या शिवसेनेतला सगळ्यात मोठा आता आता मोठा तुकडा एकनाथ शिंदेंकडे पण ती मात्र शुद्ध चारित्र्याची असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्याबरोबर ते फुगडी खेळतात आपण हे समजून घेतलं पाहिजे राजकारण काय चाललंय आज मुंबई वाचवा अशी हाक देण्यात आले अनेक बॅनर्स मुंबईत लागलेत आणि म्हणून ही एकोणतीस महानगरपालिकांची लढाई असली बाकी जिल्हा परिषदा वगैरे पण मुख्य लढाई मुंबई महानगरपालिकेची आणि त्याचवरती आपल्याला बोलायचं मुंबई वाचवण्याची वेळ आली आहे मुंबई आता हातून जात चालली आहे यावत चंद्र दिवा करो मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही असं सहका पाटील जे काँग्रेसचे नेते होते मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष होते केंद्रीय मंत्री होते ते म्हणाले त्यावेळी त्याचा निषेध झाला काँग्रेसला नाराजी भोवली त्याच्यामुळे लोकांची झालेली काँग्रेसला सर्व शिक्षा मिळाली त्यानंतर काँग्रेस आणि तो संयुक्त महाराष्ट्र हा इतिहास माग मागे ठेवायला पाहिजे आपण मागे ठेवायला पाहिजे म्हणजे आज जी लढाई आहे ती वेगळी लढाई आहे त्यामध्ये एक समान सूत्र संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं आणि आत्ताचं असं आहे की केंद्राची दादागिरी तेव्हा देखील होती आणि आत्ता देखील आहे त्यावेळी सका पाटलांनी जो महाराष्ट्राचा अपमान केला होता की तुम्हाला मुंबई मिळणारच नाही त्यामुळे चौताळून उठले लोक आणि त्यांनी काँग्रेसला धडा शिकवला आज हा धडा भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला शिकवण्याची वेळ आलेली आहे कारण मुंबईमधल्या एकापेक्षा एक गोष्टी आता जात चालले जातात राज ठाकरे हे अत्यंत महत्वाचे मुद्दे या संदर्भात सतत मांडत असतात तुम्हाला आठवत असेल की कोकण आणि मुंबई यांचं एक जैविक नाते कोकणातले बहुसंख्य लोक मुंबईत नोकरी व्यवसायासाठी आले गणपतीसाठी ते तिकडे जातात जत्रेच्या वेळी जातात तिकडे होळीच्या वेळी तिकडे जातात आणि ती मनी ऑर्डर इकॉनॉमी कोकणची आहे असं मानलं जातं राज ठाकरे यांनी कोकणात जाऊन सांगितलं की इथल्या जमिनी विकू नका वेगवेगळ्या वेग प्रकल्पांच्या नावाखाली वेगवेगळ्या वेग योजनांच्या नावाखाली तुमच्याकडनं जमिनी घेतील कमी भाव देतील आणि त्या जास्त किमतीला पुढे विकतील भलतेच लोक इथे राज्य करायला लागतील असा इशारा वार ते वारंवार देत होते देत असतात आणि आता ते असंही आहेत की मुंबईमध्ये अटल सेतू झाला कोस्टल मार्ग झाला वेगवेगळे गोष्टी होत आहेत मुंबईत त्या गोष्टी तुमच्यासाठी होत नाही आहेत त्या गोष्टी होत आहेत त्या यांच्या या इथलं मुंबईचं महत्त्व यांना कळलं या लोकांना त्यांना मुंबईवरती अधिराज्य गाजवायचं असल्यामुळे त्यांना मुंबई आणि गुजरातचं एक नातं निर्माण करायचं मुंबईहून गुजरातला किंवा अन्य ठिकाणी लवकर पळता यावं त्यांच्यासाठी हे सगळं चाललेलं आहे म्हणजे अंबानी आणि अदानींसाठी चाललेलं आहे राज ठाकरे म्हणाले होते अटल सेतू हा झाला त्याच्या अगोदर अंबानी तिथे मोठ्या प्रमाणात जमिनी घेऊन ठेवल्या होत्या मोठ्या प्रमाणात जमिनी घेऊन घेत ठेवल्या होत्या अटल सेतूच्या वेळी आणि बाकीच्या प्रकल्पांच्या विश्वास त्यांचं तेच म्हणणं होतं की या मोठ्या जमिनी ते खरेदी करतात आणि मग एखादा प्रोजेक्ट झाला की त्याची व्हॅल्यू वाढते हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे दुसरी गोष्ट ते वारंवार सांगतात की ही संधी एकदा गेली आता शेवटची संधी आहे मुंबई वाचवण्याची मी तुम्हाला सांगतो की राज ठाकरे जे वारंवार इशारा देत आहे की मुंबई आपल्या हातातून जायची हे लोक काय का सांगतात भाजपावाले किंवा शिंदे आणि अजितदादा चंद्र सूर्य असे पहिली ही मुंबई तुमचीच राहणार आहे आणि भ भले केंद्रशासित प्रदेश करतील अशी भीती अस वसंतराजा पाटलांनी व्यक्त केली होती पूर्वी त्यावेळी शिवसेनेला त्याचा फायदा आला शिवसेनेची सत्ता आली मुंबईवर आता केंद्रशासित प्रदेश केला नाही तरी देखील मुंबईवरती वर्चस्मा यांना ठेवायचा आहे आणि तो मुख्यतः गुजराती गुजरात यांना थे ठेवायचं आहे गुजरात्यामधले गुजराती समाज अशी काही कोणाचं आपलं वाद नाही मराठी विरुद्ध गुजराती अशी लढाई नाही गुजरातमधले व्यापारी व्यावसायिक द ब्रोकर्स लँड ह्यामध्ये हे जे सगळे उद्योगपती या लोकांचा इथे डोळा आहे गौतम अदानी यांना धारावी मिळाली त्यांना एअरपोर्ट मिळालं एअरपोर्ट जो इंटरनॅशनल एअरपोर्टमधला चौऱ्याहत्तर टक्के हिस्सा त्यांच्याकडे आहे अदानींकडे हा एअरपोर्ट त्यांना कसा मिळाला हा सुद्धा आपल्याला माहिती आहे की मोदींच्यामुळे कसा मिळाला इथं अनेक ठिकाणचे विमानतळ मिळाले त्यानंतर म्हणजे धारावी एअरपोर्ट वाढवण बंदरातली बहुसंख्य कामं त्यांच्याचकडे गेलेली आहेत जे आता प्रस्तावित बंदर आहेत आणखीन एक गोष्ट म्हणजे मोतीलाल नगरसारख्या अनेक वसाहती ज्या आहेत मोठ्या वसाहती त्याचं पुनर्वसन प्रकल्पांचं कंत्राट त्यांना मिळालेलं आहे अदानी अदानींना मिळालेलं आहे स्मार्ट मीटर अदानींकडे सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे एकापाठोपाठ एक जात आहेत अदानींकडे मिठी नगर मि, मिठी नदीचं काय ज्याला संवर्धन अदानींकडे काम त्याचे या इथलं कोणी उद्योगपती नाही आहेत महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये एकही उद्योगपती नाही की जो काम करू शकेल किंवा को असा कोणाला तुम्हाला घडवायचा नाही आहे सगळी कामं त्या ना आणि मग मुंबईवर मुंबईवरती उद्या जर भारतीय जनता पक्षाची सत्ता प्रस्थापित झाली तर ते संपूर्णपणे अदानी आणि अंबानींकडे मुंबई स्वाधीन करतील किंवा अन्य कोणी जे परराज्यातले उद्योग करते राज ठाकरे वारंवार सांगत आहेत की एम एम आर रिजन जो आहे आपला मुंबईतला मुंबईचा मुंबईच्या आसपासचा तो गुजरातला जोडण्याचा यांचा म्हणजे गुजरातला जवळजवळ जोड जोडल्यासारखं ते करत आहेत आता एक व्हिडिओ रिलीज झाला आहे त्यामध्ये दाखवण्यात आलेला आहे की पालघरमध्ये पालघरची बॉर्डर गुजरातला लागू नये तिथे एका ठिक तिथे अनेक ठिकाणी रस्त्याची कामं सुरू करण्यात आलेली आहेत विजेचे खांब उभारण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि त्याला परमिशन ही गुजरातमधल्या ग्रामपंचायतीकडनं एन ओ सी घेतलं आहे आणि चार किलोमीटर आत हे सगळे पोल म्हणजे विजेचे खांब असतील किंवा वेगवेगळ्या गोष्टी तिथे रस्त्याची कामं ही हाती घेतली जातात आपली <coughs> काही परवानगी नाही हळूहळू आत घुसायचं जेव्हा अतिक्रमण होत असतं तेव्हा असं हळूहळू हळूहळू आत घुसायचं असं होत नसतं बघा आपल्या इथल्या धुळ्याच्या इकडनं जी बॉर्डर आहे त्या ठिकाणच्या म्हणजे तापीच्या नदीच्या पाणीचं पाण्यामधचा असं पाणी पाणी इश्यू होता जो जो की त्यामध्ये आपण आपलं नुकसान सहन केलं आणि ते गुजरातचा फायदा करून दिला किंवा देत आहोत अशा प्रकारची टीका झाली होती तुम्ही लक्षात घ्या काय चालेल ज्यावेळी संयुक्त महाराष्ट्र आपला झाला त्यावेळी आपण त्यावेळी गुजराती म्हणजे इंडियन मर्चंट चेंबर तिथले व्यापारी तिथले उद्योगपती या इथे मोठं ऑफिस आहेत त्यांना मुंबई हवी होती तेव्हा द्वैभाषिक राज्य होतं अगोदर मुंबई राज्य होतं मग द्वैभाषिक निर्माण झालं म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र जवळजवळ एकत्र होते एकत्र नांदत होते त्यावेळी गुजरात महागुजरातची चळवळ सुरू झाली आपली संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली त्यावेळी महागुजरातच्या आंदोलकांना मुंबई हवी होती त्यांच्यासाठी पण ती आपण लढवून एकशे सहा हुतात्म्य देऊन प्रबोधोनकार ठाकरे आचार्यत्रे डांगे एस एम जोशी अमर शेख अनेक लोकं त्याच्यात उतरले होते आणि ती मोठी लढाई आणि आपण लढाई ती जिंकली मुंबई सह संयुक्त महाराष्ट्र झाला मुंबई सह झाला पण मुंबईवरती संपूर्ण साम्राज्य जे आहे आज जर बघितलं आपण मुंबईमध्ये आता ही बुलेट ट्रेन हे नाही राज ठाकरे सतत त्याने सांगतात की गुजरातसाठी येते आपला काय फायदा आहे त्याचा आता या गोष्टी आहेत मुंबईमध्ये ज्या ज्या गोष्टी होत आहेत त्या फायनान्शियल इंटरेस्ट यांचे हितसंबंध जपण्यासाठी केल्या जात आहेत आणि इथला गरीब माणूस आहे तो इथनं उठ उठला जातो आणि हे लोक जे आहेत ते अमित शहाच्या दबावाखाली एकनाथ शिंदे पूर्णपणे काम करत आहेत देवेंद्र फडणवीस तर भाजपचेच आहे त्यामुळे त्यांचा प्रश्नच नाही आहे अशावेळी मुंबईचे म्हणजे इथल्या मराठी माणसाचे हितसंबंध कोण जपणार उद्धव ठाकरे तर म्हणतात की एकनाथ शिंदे संजय राऊत म्हणतात उद्धव ठाकरे सातत्याने म्हणतात काल उसर टीका केली त्यांनी की गुलामांच्या आरोपांना किंवा त्यांच्या टीकेला मी उत्तरही देणार नाही ज्या मुंबई महानगरपालिकेचा जी तिजोरी आहे त्या तिजोरीवरती डल्ला मारला जातोय नव्वद हजार कोटीची तिजोरी ऐंशी हजार कोटीवरती आली उद्धव ठाकरे वारंवार सांगतात ते मुंबई महानगरपालिकेची जी तिजोरी महानगर होती ती भरभक्कम असेल तर त्याचं फायनान्शियल ज्याला म्हणतो स्ट्रेंथ राहू शकते आणि मग अनेक कामे हाती घेता येतात तीच जर खाली झाली उद्या तर मुंबई महानगरपालिकेला विचारणार कोण आहे आज तुम्हाला सांगतो की भाईंदर असेल मीरा रोड असेल तिथे बघा अनेक वेळा तिथे मोर्चा कोणी काढला होता मीरा रोडच्या वेळी मी मे, मी मीरा भाईंदरच्या इथे कोणाला तरी मारहाण झाली काही स्कॅटर्ड इन्सिडेंट का करायचे आणि त्याच्यातनं एक चित्र निर्माण करून मुंबई सातत्याने परप्रांतीयांना मारहाण होती पण मला तुम्ही सांगा की परप्रांतीयांनी मराठी भाषिकांना जेव्हा मारलं रक्तबंबाळ होईपर्यंत मारलं लाथाबुक्क्यांनी मारलं त्या विरोधात असा मोर्चा या अन्य भाषिकांना का काढावं असं वाटला नाही मारणं कोणालाही वाईटच आहे जर मनसेने कोणाला मारलं असेल आकारण तर त्याचं मी समर्थन करणार नाही पण एखादी ती मराठी भाषे भाषा भाषेचा किंवा महाराष्ट्राचा किंवा उद्या छत्रपती शिवरायांचा अपमान केला तर कसं सहन केलं जाईल ते आज महाराष्ट्रावरती ज्यांचं राज्य भाजपवाले त्यापैकी देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की विदर्भ मिळाला नाही तर मी स्वतंत्र विदर्भ झाला नाही तर मी लग्न करणार नाही तसं काही झालं नाही त्यांच्या पुढची गोष्ट म्हणजे आता काँग्रेसनी जेव्हा स्वतंत्र काँग्रेसच्या विदर्भातल्या नेत्यांनी स्वतंत्र विदर्भाची पुन्हा एकदा सूर लावला त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळे म्हणते ते काँग्रेसचा अजेंडा नाही तो आमचा अजेंडा आणि तो अजेंडा आहे आम्हाला स्वतंत्र विदर्भ हवा आहे असं चंद्रशेखर बावनकुळे हे चौथ्या क्रमांकाचे मंत्री आहेत महसूल मंत्री आणि हे म्हणतात राज ठाकरेंनी पूर्वी म्हटलं होतं की जर सत्ताधारी जर महाराष्ट्राचे तुकडे पाडण्याची जो गोष्ट गोष्ट करत असतील तर ते कसं चालेल राज ठाकरे म्हणाले होते की छत्रपती शिवराय हे जुन्नच आहे तर त्यांच्या मातोशी म्हणजे आपल्या जिजाऊ मासाहेब या विदर्भातल्या बुलढाण्यातल्या मी विदर्भ म्हणजे आपलं छत्रपती शिवराय जिजाऊ जी, साहेब साहेब मा राजमाता या सगळे हे तिकडच्या आपल्या विदर्भातल्या म्हणजे विदर्भ आपलाच आहे त्याच्यावरती आपला कल मी तो महाराष्ट्राचाच भा, भाग आहे तो स्वतंत्र विदर्भ कसा काय होईल अशी भाषा राज ठाकरे यांनी केली पण भारतीय जनता पक्षाला मुंबई पाहिजे भारतीय जनता पक्षाला विदर्भ पाहिजे आणि एम एम आर विजनवरती गुजराती लोकांचा डोळा आहे मुंबईवरती त्यांचा डो डोळा आहे हे सगळं ना हे चालतं आहे अजितदादा पवारांना चालतंय ते विशेषतः एकनाथ शिंदेनं चालतंय त्यांना काहीच पडलेलं नाही आहे मुंबई घ्या काय काय का वाटेल ते करा ठेके पाहिजेत आणि ठेक्यामधला कोणाला मलि आणि मलिदा पाहिजे अशी काही लोकांची इच्छा असते त्यांना काहीही पडलं नाही तुमच्या मराठी भाषिकांवरच्या अन्यायाची आज मुंबईमध्ये कबूतरखानांवरती न्यायालयाने बंदी आणली ही अगोदरपासून लावून धरलेली होती की कबूतरखाने बंद झाले पाहिजे ते आरोग्याला धोका आहे तर त्याच्यावरती दादागिरीची भाषा केली जाते नाही बंद करणार अन्य ठिकाणी चालू केलेच पाहिजेत अशा प्रकारची धमकावणीची भाषा केली जाते आणि त्याच्यावरती कोणी कोणी आवाज उठवत नाही भाजपवाले एकनाथ शिंदे काही बोलत नाही हिंदी सक्ती एकनाथ शिंदे बोलत नाहीत भाजपालाही त्यांची हरकत नसते आणि उद्धव ठाकरे यांनी महापालिकेमध्ये काय केलं पंचवीस वर्षामध्ये गैरकारभार केला वाट लावली वगैरे हो म्हणतात त्यांच्या मांडीला मांडी लावून कोण बसले होते इतके वर्ष का त्यावेळी तुम्ही सांगितलं नाही की आम्हाला हे मान्य नाही म्हणून अगदी उद्धव ठाकरेंची दोन हजार सतरामध्ये सत्ता आल्यानंतर विरोधात भाजप बसल्यावर भाजपने का नाही त्यांना त्या जेव्हा दोन हजार एकोणीसपर्यंत उद्धव ठाकरे ते एकत्र होते भाजपने म्हणायचं की नाही नाही तुमचं हे मान्य नाही महानगरपालिकेमधलं का नाही केलं त्यांनी हे अशी शेरावसा महानगरपालिकेत होते आम्ही साठम होते ते काय करत होते तेव्हा करोनाच्या काळामध्ये आठ दहा दिवसामध्ये लगेच उद्धव ठाकरेंनी जम्मो सेंटर तर सुरू केलं आपल्या इथे कुठे नदीमध्ये कुठे समुद्रात पर्यंत वाहून जात नव्हती आणि काळजी घेतली ना त्यांनी उद्धव ठाकरे किंवा शिवसेना म्हणजे महाविकास आघाडी सरकारने पण विरोधात नुसते आरोप करायचे काही अरे हे मेगा इंजिनिअरिंगचं प्रकरण तीन हजार कोटीची कॉस्ट वाढवता एखाद्या एका, एका कामाची मी इन्फ्रास्ट्रक्चर रोडची कोर्टाने ताशेरे झोड झाडले आणि ते सगळं एकनाथ शिंदे यांच्या हातात होतं तो केवढा मोठा भ्रष्टाचार होता तो एवढा मोठा भ्रष्टाचार बाजूला ठेवायचा आणि खिचडी घोटाळा खिचडी घोटाळा करत असा खिचडी समजा घोटाळा झाला असेल तो किती कोटीचा होता आणि हा किती कोटीचा आहे सिडकोमध्ये संजय शिरसाट यांचा घोटाळा कितीचा आहे कथित घोटाळा त्यामुळे हे बोगस नॅरेटिव्ह समोर ठेवतात आपण गुजरातला त्यावेळी साठ कोटी रुपये दिले होते आणि मुंबई आपलीच राहिली गुजरातला साठ कोटी आपण दिले होते न्यायबुद्धीने अजूनही त्यांचा जर दावा असेल याच्यावरती मुंबईवरती डोळा असेल तिकडच्या व्यापारी उद्योजकांना हवं असेल आता मोदींचं भाषणच येते की गु मुंबई का बिझनेस बिझनेसचे जुडा आहे और बिझनेस गुजरात के गुजरातच्या रक्तात ब्लड मे से जुडा आहे असं मोदी म्हणाले होते याचा अर्थ काय होतो की मुंबई ही व्यापारी शहर आहे आणि व्यापार आणि गुजरात हे एकच आहे खरा व्यापार आम्हाला समजतो म्हणजे यांना समजत नाही महारा मराठी माणसाला मराठी महाराष्ट्राला आणि त्यामुळे मुंबईवरती आमचा क्लेम आहे भले मुंबई आम्ही केंद्रशासित प्रदेश करणार नाही किंवा करू शकणार नाही पण मुंबईवरती क्लेम आमचाच आहे असा हे अप्रत्यक्ष मोदी प पंतप्रधान झाल्यानंतरसुद्धा असं बोललो आता तुम्हाला सांगतो की हा सगळा हळूहळू हळूहळू पुढे येत गेले की आता समजा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आपण पुढे सुरतला वाशी सुरतला वापी सुरत वगैरे जातो पुढे त्या ठिकाणी सगळा भाग जो आहे म्हणजे आता मुंबईतला ना नसरच्या अगोदरचा बांद्र्यापासून पुढे सगळ्या वेस्टनला भाजप आणि गुज भाजपच्या लोकांचं प्राबल्य आहे तिथे तिथे गुजरात ही वस्ती फार मोठ्या प्रमाणावरती आहे आणि गुजरात तिकडनं आहे पुढे बोलिवलीच्या पुढे बोलिवली मग मी मेरावड भाईंद वसई विरार डहाणू पालघर हे समजून घ्या तुम्ही भाजप तिथे का वाढला त्यामुळे या इथं इतन, या इथनं ज्या कापड घेवण्या होत्या त्या कापड घेवण्यामध्ये सुद्धा शोषण करणारे कोण होते हे लक्षात घ्या शोषण मराठी कामगारांचं गिरणी कामगारांचं झालं त्यांच्या बाजूने कोण लढत होते कम्युनिस्ट लढत होते त्यांच्या बाजूने जनसंघ कधी लढत होता का त्यांच्यासाठी नाही लढला मराठी भाषिकांसाठी लढला नाही इथल्या झोपडपट्ट्यांसाठी काँग्रेसवाले रडले इथल्या चाळीतले लोक असतील इथल्या जुन्या इमारती असतील त्यांच्यासाठी शिवसेना लढली यांनी काय केलं जनसंघाने आणि भाजपने हे कोणाचाही इथं संबंध जपता आहेत त्यामुळे आज अशी गोष्ट आहे की आज मुंबई आपल्या इथनं सटकती आहे मुंबईवरती जर उद्या भारतीय जनता पक्षाची किंवा महायुतीची सत्ता आली तर फार कठीण होणार हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे आज जे तुम्हाला सांगतो की एक आता जो इंडिगोचा गोंधळ झाला अनेक विमानं रद्द झाली पायलटची संख्या कमी होती आता त्या याच्यामध्ये जी माहिती पुढे आली की पायलट ट्रेनिंग देणारी एक कंपनी जी आहे ती नुकतीच अदानीने घेतली आणि मग असं होऊ नये यासाठी अदानीची कंपनीचं महत्त्व वाढावं हो। यासाठी हे केलेलं आहे का अशी शंका लोक उपस्थित करतात हे आपण लक्षात घ्या आज गोष्ट अशी आहे की जे नवनवीन प्रकल्प होत आहेत त्याच्यामध्ये कसा विकास होणार कशी निर्यात वाढणार कशी गुंतवणूक येणार परदेशी कंपन्या कशा येणार आहेत पण ज्या जमिनी जात आहेत जी शेतं जात आहेत त्यामधला शेतकरी त्याचं काय होणार तो आयुष्यातनं उठला तर त्याचं त्या त्याच्याकडे कोण बघणार आहे अटल सेतूसाठी समजा ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या असते का त्यांचं काय झालं पुढे त्यांचं पुनर्वसन झालं का योग्य हे आपण बघणार की नाही किंवा वाढवणसाठी आश्वासनं देतील भले कोळी समाजाचा किंवा त्या मच्छिमार समाजाचा आम्ही कल्याण करू वाढवण बंदरा बंदरामुळे ज्यांचा व्यवसाय कमी झाला आहे त्यांना पण ती आश्वासनं पूर्ण होत नाहीत धड होत नाही धारावीबाबत अनेक प्रश्न आहेत आणि थोडक्यामध्ये असं आहे की ही अतिशय अटीतटीची वेळ आहे सर्व मराठी माणसांनी प्राणपणाने मुंबई जी आहे ती वाचवली पाहिजे वाचवणं याचा अर्थ व्यापारी उद्योजक यांचे हितसंबंध बघणारे जे पक्ष आहेत किंवा जो समाज आहे त्याला झटका देण्याची गरज आहे आणि सगळ्यांनी मराठी माणसाच्या हितासाठी जे लढतायत मी थेट सांगतो आता था। उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसे हेच पक्ष लढत आहेत यासाठी ज्यांना त्यांच्या त्यांच्यावरती टीका करण्यास समाधान वाढतं आहे किंवा जे नुसते लांबून आहेत की अरे भाजपवाले टीका करत आहेत का असं असणारच सगळ्या मीडिया त्यांच्या हातात आहे जाहिरातीसाठी पैसा त्यांच्याकडे आहेत मुंबईत ठिकठिकाणी बॅनर ते लावत आहेत राज्य सरकार त्यांचं आहे अनेक महानगरपालिका त्यांच्याकडेच आहेत ना प्रशासक त्यांचाच आहे म्हणून तीन तीन वर्ष निवडणुका घेतल्या नाही या लोकांनी आता का उद्धव ठाकरेंना आठवत आहेत कारभार तीन वर्ष तुम्ही करताय ना उद्धव ठाकरे असतील का विरोधी पक्षांना नाव ठेवण्याचं कारण सगळा कारभार तुमच्या हातात आहे मुंबईमधले खड्डे बुजवू असं एकनाथ शिंदे म्हणाले होते एक एका वर्षात दोन वर्ष झाली तीन वर्ष झाली चौथं वर्ष चालू झाले आता ते म्हणतात पुढच्या वर्षी कहू अमुक तंत्रज्ञान वापरू अमुक तंत्रज्ञान वापरू खड्डे दिसत आहेत कामाची क्वालिटी नाही काही तुमची अत्यंत बोगस कामं केलेली आहेत पुलांची असतील मोठमोठ्या प्रकल्पांची असतील मोनो रेल्वेमध्ये मोनो रेल बंद सारखी याचं कारण तुमचा केवळ व्यापारावरती पैशावरती कंत्राटावरती डोळा आहे या लोकांचा सत्ताधाऱ्यांचा यांना मराठी माणसाशी काहीही पडलेलं नाही आहे यांना पर्यावरणाचं काही पडलं नाही मुंबईच्या हवेशी काही पडलेलं नाही आहे एकापाठोपाठ एक जमिनी घेतात हे बी एस टीच्या ज्या जमिनी आहेत ना प्लॉट्स त्यावर सुद्धा या लोकांचा डोळा आहे आणि हे सगळे व्यापारी आणि गुजरात्यांचे हितसंबंध हे जपण्यासाठी हे चाललेले आहे इथला मराठी माणूस एक दिवस इथून नाहीसा होईल पूर्णपणे नाहीसा होईल त्यावेळी होऊन उपयोगाचं नाही, सा नाही, सा सा नाही। एकोणीसशे साठमध्ये जशा प्रकारे सगळ्या मराठी माणसांनी एकहून धडा शिकवला त्याचप्रमाणे धडा शिकवण्याची ही वेळ आहे ज्या मुंबईनी मराठी माणसाला जगवलं आश्रय दिला आधार दिला व्यवसाय रोजगार दिला डोळ्या डोक्यावर छत दिलं त्या शहराचं आपण काही देणं लागतो की नाही त्या महाराष्ट्राचं काही देणं लागतो की नाही छत्रपती शिवाजी महाराजांचं बाळासाहेब ठाकरे यांचं काही देणं लागतो की नाही मराठी माणसा जागा हो केवळ छदमीपणे हसून कुजगट कॉमेंट सोशल मीडियावर करून उपयोगाचं नाही सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे आणि हा लढा जो आहे तो स्वत्वाचा स्वाभिमानाचा मराठी अस्मितेचा महाराष्ट्राच्या अभिमानाचा आहे आणि ज्यांना केवळ व्यापारीकरणात आहे मी स केवळ ही मराठा मराठी विरुद्ध गुजरात अशी लढाई नाही व्यापारी केवळ व्यापारी हिचा संबंध केवळ स्वार्थ साधणारे जे लोक आहेत जे कुठल्याही समाजातले त्यांच्याशी चाललेली लढाई आहे आणि ही आज जमिनीवरचे लोक आपण आहोत आमचे हिचं संबंध इथे सुरक्षित झाले पाहिजे आम्ही हित पाहिलं पाहिजे मराठी माणसाचंही त्याच्यापुढे दुसरं काहीही असता कामा नाही म्हणून मुंबई वाचवण्या वाचवण्यासाठी ठाकरे ज्यांनी मुंबई ठाकरे म्हणजे मुंबई आणि म्हणून उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्याबरोबर खांद्याला खांद्या देऊन उभं राहिलं पाहिजे आणि मुंबई वाचवली पाहिजे क्षुद्र राजकारण करण्याचं क्षुद्र राजकीय हिशोब चुकते करण्याची ही वेळ नाही आहे मुंबई वाचवण्याची महाराष्ट्र वाचवण्याची मराठी माणसाला वाचवण्याची ही वेळ आहे हा महाराष्ट्र मोदी शहांचा नाही आहे हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे शाहू फुले आंबेडकर प्रबोधनकार ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांचं आहे रक्त उसळलं पाहिजे या हे काय ज्या प्रकारे करतायत अन्याय सगळ्या सत्तेचा फायदा घेऊन आम्हीच सगळं करतो असं दाखवायचं आणि बाकीच्या लोकांनी काहीही केलं नाही सगळी पापं त्यांच्या डोक्यावरती ट फोडायची हा जो बेरकीपणा लबाडपणा यांच्या नसानसात मोला आहे ना त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची वेळ आली हे अदानींचे चमचगिरी करणारे लोक मोदी शांच्या पुढे लोटांगण घालणारे लोक यांना धडा शेकवण्याची वेळ आलेली आहे म्हणून मुंबई वाचवा आणि त्यासाठी ठाकरे भाऊ उभे आहेत आणि ते मुंबई वाचवतील असा मला विश्वास आहे तुम्हालाही तो विश्वास असला पाहिजे आणि त्यासाठी जे जे करता येईल आपल्या पद्धतीने ते केलं पाहिजे हे थेट आवाहन करतो आणि इथे थांबण्यापूर्वी हेमंत दे ऑफिशियल हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा शेजारचं बेल ऐकण्याचं बटन दाबा धन्यवाद